काय म्हणला?
दुसऱ्यांची पाहिजे.
दुसऱ्यांचं पाहिजे. किती खेळणे आणतात पप्पा तुला? खूप आणतात की नाही?
नाही आणतात.
नाही आणत.
नाही.
उलट बोलतो. इतके खेळणे तरी ते नाही खेळत आणि दुसऱ्यांचं पाहिजे सगळं.
दुसऱ्यांची पाहिजे ना.
सगळं स्वतःच स्वतःच खेळायचं.
पाहिजे.
लुदीदीचं तू घेतल्यावर लुदीदीला मग खेळायला नको का तिला?
नाही.
असं नाही करू दर्शू. दर्शला किती खेळणे, दर्शचे खेळणे खेळायचे. असं रडायचं नाही एवढं. किती गोंधळ केला तू. हम्म ऐकतय का? कळतंय का? आणि नाही कळत?
नाही कळत. नाही कळत.
उलट बोलायला कळतं?
बोलायचं.
ते कळतं?
कळतं.
ते कसं न शिकवता कळतं? हम्म देते इकडे गोळी सांडेल.
दिलं.
हा, ते पण दे, झाकण पण दे.
म्हणजे नाही देत.
कसा नाही देत?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. लहान मुलं उलट बोलायला शिकतात. ते असं म्हणतात की दुसरे जण की लहान मुलं उलट बोलतात तर त्यांना त्यांचे आई वडील शिकवतात, पण असं नसतं. लहान मुलं जेव्हा कधी उलट बोलतात तर त्यांच्या कधी मनासारखं होत नसेल तेव्हा ते स्वतःहून बोलतात. त्यांना कोणी आई वडील शिकवत नसतं ना कोणी शिकवत नाही. तर ह्या छोट्याशा चिमुकल्याचं पण असंच झालेलं आहे की त्याला स्वतःचे खेळणे सोडून दुसऱ्याचे खेळणे खेळायचे होते, तर त्याची मम्मी त्याला दुसऱ्याची खेळणे नाही खेळायची म्हणून त्याला ओरडून घरामध्ये आणले आहे. त्यामुळे तो उलट बोलत आहे. आणि आईला आई काय का सांगेना, मी नाही ऐकणार असं त्याचं चाललेलं आहे. आईला बोलू दे, मी नाही ऐकत. तर कसं असतं बघा, लहान मुलांच्या एखाद्या विरुद्ध जर कोणती गोष्ट केली तर ते असे हट्टीपणा करतात आणि विरुद्ध बोलायला चालू करतात. तुम्हाला हा बाळाचा व्हिडिओ बघून काय वाटतं नक्की व्हिडिओमध्ये तुमची कमेंटमध्ये राय सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर चॅनलमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.